सरकारची भूमिका जर कोणाला न्याय द्यायची असेल तर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा निर्णय लगेच सुटू शकतो. मग ओबीसीचा कोटा वाढवावा, त्याला धक्का लावू नये, त्यावेळा असे वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्यासुद्धा आहेत. परंतु राजकारणासाठी दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये आता राजकारणासाठी समाजामध्ये जाती धर्मामध्ये वेगवेगळे विषय करून ते विषय तसेच चिघळत ठेवायचे, प्रलंबित ठेवायचे आणि त्याचा राजकीय फायदा उठवायचा, अशा प्रकारचं चित्र होतं का काय, अशी शंका सध्या सगळीकडं सुरू आहे. आता हैदराबाद गॅझेट लागू करण्याचं आश्वासन हे त्यावेळेला एकनाथ शिंदे असताना नवी मुंबईला सुद्धा दिलं होतं. आत्तासुद्धा तशाच प्रकारचं आश्वासन यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या समितीने दिलेलं आहे. आता या संदर्भामध्ये त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री, खरं म्हटलं तर हा कॅबिनेट मंत्र्यांचा निर्णय होत असतो, कॅबिनेटमध्ये निर्णय होत असताना तेच मंत्री बाहेर विरोध का करतात, का ते करतात याचा अर्थ वेगळा काय घ्यायचा, अशी चर्चासुद्धा आता लोकांमध्ये आहे. जर त्या मंत्र्यांनी किंवा काही लोक कोर्टात जाण्याचा विचार करत असतील तर याचं स्पष्टीकरण विरोधी पक्षाच्या ऐवजी सरकारने करणं गरजेचं आहे. मला वाटतं की ताबडतोब या बाबतीमध्ये ते सांगतायत की आम्ही त्यांचा गैरसमज दूर करू. काही ओबीसी नेत्यांना ते मान्य आहे, काही लोकांना मान्य नाही आणि काही ठिकाणी लगेच मोर्चे निघाले जात आहेत. माझं म्हणणं आहे आता हा राजकारणाचा विषय न करता भावनिक विषय आहे, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न राज्य सरकारचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब करावा, त्याचा खुलासा करावा आणि त्याचा निर्णय जाहीर करावा.